श्री स्वामी समर्थ. तर गुरुवारी केस का धुवू नाही त्यामागचे पौराणिक कथा आहे, तर ती आज आपण जाणून घेणार आहोत. तर कथा ऐकण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य टाईप करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचे सर्व दुःख कष्ट दूर होतील आणि घर धनधान्याने भरभरून जाईल. कुटुंबातील मोठ्या लोकांकडून आपण नेहमीच ऐकलंच असेल की आज केस धुवू नका, आज गुरुवार आहे. वेळ बदलली, पद्धत बदलली, पण आज देखील गुरुवारी केस धुवायच्या आधी एकदा मनात नक्कीच विचार येतो की ह्या गोष्टी आपल्या पूर्वजांनी असेच म्हटली नाही. हिंदू धर्मात बृहस्पतिवाराला सर्वात पवित्र दिवस मानला जातो. हा दिवस विष्णूला समर्पित असतो. गुरुची आराधना केल्याने सर्व समस्या दूर होतात. या दिवसाला बृहस्पतिवार किंवा गुरुवार असे म्हणतात. या दिवशी पूजा करून लोक आपल्या लोकांच्या आरोग्याची आणि सुखाची कामना करतात. या दिवशी डोक्यावर पाणी न घेण्याबद्दल ही एक कथा आहे. एकदा एक अमीर व्यवसायी आणि त्याची बायको राहत होते. ते दोघेही फार खुश होते आणि सुखात आपले जीवन जगत होते. बायको घरगुती आणि कंजूस होती. तिला दान द्यायला आवडत नव्हतं. एकदा एका भिक्षुकाने तिचा पती घरी नव्हता तेव्हा तिला काही खायला मागितले, पण महिलेने उत्तर दिले की मी सध्या घरकामात व्यस्त आहे, तू नंतर ये, असे म्हणून तिने त्या भिक्षुकला अन्न त्या दिवशी दिले नाही. अशा प्रकारे तो भिक्षुक बऱ्याच दिवस वेगवेगळ्या वेळेवर येत राहिला, पण प्रत्येक वेळी ती स्त्री त्याला सांगत होती की मी घरकामात व्यस्त आहे. एक दिवस भिकारीने महिलेला विचारलं की तू केव्हा रिकामी असते जेव्हा मला तुझ्याकडून भोजन मिळू शकेल. तर महिलेला राग आला आणि त्याला म्हणाली की आधी तू स्वतःकडे बघ, मी कधीही रिकामी नसते. तेव्हा त्या भिकारीने म्हटले की बृहस्पतिवारी तू डोक्यावरून पाणी घेतले तर नेहमीसाठी रिकामी होशील. असा शाप त्या भिक्षुकांनी दिला आणि ते तिथून निघून गेले. त्या स्त्रीने त्या भिकाऱ्याच्या गोष्टीला मनावर घेतले नाही आणि रोज डोक्यावरून आंघोळ करत राहिली. तसेच सवयीप्रमाणे तिने गुरुवारी देखील डोके धुतले. मग काय, त्या महिलेच्या सर्व धनांचा नाश झाला आणि सर्व सुख व आनंद ती गमावून बसली. नवऱ्यासमेत ते रस्त्यावर आली आणि दोघेही अन्न पाण्यासाठी दरदर भटकू लागले. परत तो भिकारी त्या महिलेला मिळाला तर महिलेने आपले हाल त्याला सर्व हकीकत सांगितली. नंतर त्या दाम्पत्याला असा अनुभव झाला की तो भिकारी गुरुच्या रूपात आपल्याकडे आला असून त्याने भिकारीचे वेश धारण केले होते व तो भिक्षा मागत होता. त्या दिवसांपासून बृहस्पतीच्या दिवशी डोके धुणे बंद केले आणि गुरुची पूजा करणे सुरू केली. त्यांना पिवळ्या रंगाचे फुलं आणि भोजनाचा नैवेद्य दाखवायला लागली. हळूहळू ते लोक परत आनंदी जगू लागले. त्यांची परिस्थिती पूर्वीसारखी श्रीमंत झाली.
मान्यतेनुसार बृहस्पतिवार विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी केस धुतल्याने त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही आणि घरात संपन्नता येत नाही. गुरुवारी केस धुण्यासाठी सर्वांचीच मनाई असते. तसंही तुम्ही आठवड्याचे पूर्ण दिवस केसावर पाणी घेत नाही, तर असे शेड्यूल तयार करा ज्याने तुम्हाला गुरुवारी केस धुवावे लागणार नाही. हिंदू धर्मात केसांना धुण्यासाठी रविवार सर्वोत्तम दिवस मानला जातो. या दिवशी कुठल्याही प्रकारची कथा किंवा मान्यता नाही. गुरुवार आणि शनिवार केसांवर पाणी घेणे हिंदू धर्मात मान्य नाही असं सांगितलं आहे. दिलेली माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी अवश्य टाईप करा. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमचं घर धनधान्याने भरभरून जाईल. माता लक्ष्मीची कृपा तुमच्या परिवारावरती कायम राहील. तर चला मग भेटूया नवीन माहितीसोबत, संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.